आज मला बनवायचे आहे मुलांसाठी, मुलांसाठी नाही हो, लहान मोठ्या सर्वांसाठीच मसालेदार कुरकुरे, अगदी गव्हाच्या कणकेपासून. यामध्ये सोडा किंवा मैदा अजिबात वापरलेला नाही आहे, अगदी गव्हाच्या कणकेपासून. इथे मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सुका मसाला म्हणजे इथे मिरेपूड घातला आहे आणि जिरेपूड घातला आहे आणि काळं मीठ, त्याचबरोबर पांढरं मीठसुद्धा इथे मी थोडं वापरते आहे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि इथे गरम केलेलं थंड करून असं 2 ते 3 चम्मच मी तेल घातलेलं आहे आणि छान असं दोन्ही हाताने पूर्ण मसाला आणि तेल मिक्स करून घ्यायचं. इथे मी हळद घालायची विसरली होती, ते घालून घेतले आहे आणि परत 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि याप्रमाणे सर्व मिक्स करून घेतले. अगदी अशी मूठमध्ये गोळा तयार होईल असं आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते पीठ अगदी हलकं होतं. कणिक भिजवून घ्यायचं, अगदी याप्रमाणे थोडं कडक भिजवायचं आणि 10 मिनिटाकरता रेस्टला ठेवून द्यायचं. इथे आपले 10 मिनिट झालेले आहे. हे कुरकुरे चवीला खूप छान होतात, अगदी लहान मोठे सर्वच आवडीने खातील. म्हणजे बिस्किट किंवा कुरकुरे घरी विकत आणायची काहीच गरज राहणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, म्हणजे तुम्हालाही करायला अगदी सोपे जाईल. याप्रमाणे आपण चपाती जशी लाटतो तशी चपाती लाटून घ्यायची, अगदी एकेरी लाटायची. आणि इथे मी चाकूनी करण्याचा प्रयत्न केला पण ते चाकूनी पटापट झाले नाही, तर मी हे कटर घेतलेलं आहे. शंकरपाळे करायचं अगदी यांनी पटापट असे होतात. जे एक्स्ट्रा बारीक तुकडे असतात ते काढून घेतलेले आहे. आणि याप्रमाणे हे पहा, इथे माझे एका चपातीचे अगदी ताटभर असे कुरकुरे तयार झालेले आहे. याप्रमाणे मी सर्व असे करून घेते. इथे बघा, एवढ्या कणकेमध्ये माझे एवढे सारे कुरकुरे तयार झालेले आहे. आता मी इथे कढईमध्ये तेल घालते. इथे मी लोखंडाची कढई वापरली आहे. तळण्यासाठी माझ्या मते तरी तुम्ही लोखंडाची कढई वापरा. इथे एक घालून पाहिले, तेल झालेलं आहे. याप्रमाणे मी पहिली बॅच ही करून घेतली आहे. कुरकुऱ्याला असा रंग बदलला की ते काढून घ्यायचे.
कारण की काढल्यानंतरही त्याची प्रोसेस सुरू राहते. बघून घ्या कसा आवाज येत आहे, मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. कुरकुरेच नाव आहे तर कुरकुरीत तर मात्र नक्कीच होतील. याप्रमाणे मी नंतर सेकंड बॅचही करून घेते. इथे बघू शकता तुम्ही, इथे माझे सर्व कुरकुरे तळून झालेले आहे. अगदी शेवटची बॅच राहिली आहे, शेवटची बॅचही मी करून घेते. हे बघा, कटोराभर कुरकुरे तयार झालेले आहे. हेही आपले झालेले आहे आणि मी हे काढून घेते. तर मग कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बरं का, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.